उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील मादळमोही या सर्कलमध्ये आहोत. मादळमोही या ठिकाणी आज मच्छिंद्र यादव यांच्यातर्फे या ठिकाणी दिवाळी आणि पाडवा निमित्त या ठिकाणच्या गटातील सर्व जनतेला या ठिकाणी दिवाळीनिमित्त फराळाचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण पाहत आहोत या फराळाच्या निमंत्रणासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, गेवराईचे विविध पदाधिकारी असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आपण पाहत आहोत आणि या ठिकाणी भावी जिल्हा परिषद सदस्य असे देखील या ठिकाणी या बोर्डवर नाव लिहिण्यात आलेलं आहे. आणि आता पंचायत समिती जिल्हा परिषदची कार्यक्रम काही दिवसांनी जाहीर होणार आहे. मात्र मादळमोही सर्कलमध्ये इच्छुकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि निवडणुकीचा रणसंग्राम या ठिकाणी सुरू झालेला आपण पाहत आहोत. आज या ठिकाणी फराळाला दीपावलीचा जो फराळाचा जो स्नेह निमंत्रणाचा जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, या ठिकाणी जे आज भाजपचे पदाधिकारी येणार आहेत, आपण पाहणार आहोत की या ठिकाणी आज ते जिल्हा परिषदेचे जे सदस्य होणार आहेत भावी, त्यांची आज उमेदवारी जाहीर करणार आहेत का? आपण या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित राहणार आहोत. आणि आता काही वेळातच या ठिकाणी या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि जिल्ह्यातील विविध पदाधिकारी भाजपचे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. माजी राज्यमंत्री बदामराव आबा पंडित यांचे चिरंजीव यशराज भैया पंडित यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. भैया, प्रथमच तुम्ही आता भाजपच्या कार्यकर्त्यांना भेटतात, याविषयी काय वाटते आपल्याला?
आता भाजपचे कार्यकर्ते नाहीत, पण सध्या तर खरं तर आपले आबांची तर परंपराच आहे की प्रत्येक गेवराईतला व्यक्ती आपल्या घराचा सदस्यच आहे आणि त्या हिशोबाने आम्ही ज्यांनी ज्यांनी बोलवलं त्यांच्याकडे जात असतो. परत काल आबांनी स्पष्ट केलंच फराळाच्या दिवाळीच्या कार्यक्रमाच्या निमित्त की आपण नुकतंच भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत आणि त्यानिमित्त मच्छिंद्रदादा यादव यांनी पण जे भाजपाचे तालुका उपाध्यक्ष आहेत त्यांनी आज त्यांचा कार्यक्रम होता दिवाळीच्या फराळानिमित्त, म्हणून त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं, म्हणून आम्ही आज इथं आलो होतो आणि त्यांच्या या कार्यक्रमात आम्ही सहभागी झालो.
बरं, आता येणारी निवडणूक असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कशा प्रकारात आपण सामोरे जाणार आहोत या निवडणुकीला?
आता तुम्हाला तर माहितीच आहेत की आपण कुठलीही निवडणूक हाती घेतली तर आपण पूर्ण ताकदीने हाती घेत असतो आणि पूर्ण ताकदीने लढत असतो. मग या मादळमोही सर्कलमध्ये मागच्या वेळेस पण जे आपले तळेकरांना या मादळमोही सर्कलमधून निवडून आलेले व सगळ्यात जास्त सीट आपले होते, जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा व ग्रामपंचायती बघितल्या गेल्या तरी सर्वात जास्त सीट, सर्वात जास्त सरपंच हे बदामराव बाबा पंडित व शिवसेनेत जेव्हा आपण होतो त्यांचेच निवडून आले होते. आणि आता आपण नुकतेच भाजपात प्रवेश करणार आहोत. सर्वांनाच माहिती आहे की भाजप म्हणजे हा देशातलाच नव्हे तर जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि त्यांची काम करण्याची पद्धत म्हणावं, छोट्यातला छोटा पदाधिकारी असो व मोठ्यातला मोठा नेता असो, त्या पक्षात प्रत्येकाला एक सामान्य ट्रीटमेंट दिली जाते. जसं की आबांनी आम्हाला शिकवलेलं आहे त्याच पद्धतीची वाटचाल आम्हाला भाजपमध्ये पण दिसती आणि म्हणून आम्ही त्या पक्षात नुकतंच जवळ लवकरच प्रवेश करणार आहोत.
या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर गेवराई तालुक्याचे तालुका अध्यक्ष सचिन दाभाडे आहेत आणि तालुक्याचे समन्वयक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आपला परिचय सांगावं.
नमस्कार, मी श्रीकांत सानप, भारतीय जनता पार्टी विधानसभा समन्वयक. प्रथमतः मी आपल्या सर्वांना आणि समस्त नागरिकांना दीपावलीच्या या पाडव्याच्या समस्त दीपावली पर्वाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
बरं सर, आता आपल्याकडं सिंदफणाचा जो काठ आहे आणि गोदावरीचा काठ आहे, महापुरामुळे अतिवृष्टीने शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि सरकारने जो आश्वासन दिलं होतं, जो शब्द दिला होता, तो दिवाळीच्या मोक्यामध्ये त्यांनी तो शब्द पाळलेला आहे आणि शेतकऱ्यांची दिवाळी साजरी झालेली आहे. याविषयी काय सांगाल तुम्ही?
आपण पाहिलं की आपली सिंदफणा पट्टा असेल, गोदापट्टा असेल, या भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं होतं. तर ही भयानक परिस्थिती स्वतः आपल्या राज्याच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडेसाहेब यांनी दौरा केला, गोदापट्ट्यामध्ये केला आणि सिंदफणा पट्ट्यामध्ये जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आणि त्यानंतर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापुढे या ठिकाणी या परिस्थिती जी उद्भवलेली होती याची सविस्तर माहिती सांगितली आणि जास्तीत जास्त भरघोस मदत कशी मिळेल यासाठी आदरणीय ताईसाहेबांनी प्रयत्न केले आणि ती दीपावलीच्या पूर्वी, दीपावलीच्या पर्वामध्येच शेतकऱ्यांना ती मदत मिळाली. याच्यामुळे एक जनतेला, शेतकऱ्यांना एक चांगला आधार मिळाला. याबद्दल मी राज्य शासनाचे, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आदरणीय पंकजाताई साहेब यांचे मी आभार मानतो.
धन्यवाद सर.